उत्तराखंड विधानसभेत समान नागरी कायदा विधेयक बहुमतानं मंजूर करण्यात आल्याबद्दल अहमदनगरमधल्या आदिवासी बहुउद्देशीय सेवाभाव संस्थेचे विश्वस्त संतोष नवले यांनी समाधान व्यक्त केलं आहे. या कायद्यामुळे न्यायालयातली प्रलंबित प्रकरणं लवकर निकाली निघतील, विवाहांच्या बाबतीत कुणाचाही हस्तक्षेप राहणार नाही, सर्व धर्मांसाठी समान कायदे होतील, असं त्यांनी म्हटलं आहे. आदिवासी समाजात या कायद्याबद्दल जनजागृती होणं आवश्यक आहे. या कायद्याचं स्वागत असून सगळ्यांनी त्याचा पुरस्कार करावा, असं आवाहन त्यांनी केलं आहे.
हा जो आहे हा सगळ्यांसाठी खूप महत्त्वपूर्ण आहे. यामध्ये सगळ्यांना समान अधिकार मिळणार आहेत, त्याचप्रमाणे समान एक प्रकारच्या सवलती मिळणार आहेत, हे आपल्या सगळ्यांना ज्ञात आहेत. म्हणजे कोणत्याही जाती धर्माचा असो किंवा धर्माचा असो, त्याच्या त्या ठिकाणी कोणत्याही ज्या काही विवाह विवाह पद्धती आहेत, घटस्फोटाच्या पद्धती आहेत, या सगळ्यांना समान अधिकार आपल्याला त्याच्यामध्ये पाहायला मिळणार आहे. म्हणजे कुणावरही अन्याय होणार नाही, सगळ्यांना समान न्याय मिळणार आहे. अजूनही आदिवासी समाज हा डोंगर दऱ्यामध्ये राहतो, त्यांना कायद्याचं ज्ञान नाही आहे किंवा त्याची जाणीव नाही आहे. अजूनही त्यांच्यापर्यंत जर हा जो काही प्रचार प्रसार जो आहे तो जर पोहोचला, कारण बोटावर मोजण्याइतकी लोकं ही समाजामध्ये शिकलेली आहेत, हे आपल्याला सगळ्यांना ज्ञात आहे. त्यामुळे त्यांच्यापर्यंत सुद्धा याची जनजागृती होणं गरजेचं आहे.